नमस्कार, मी दिव्या सांगलीकर आपल्या सगळ्यांचं Just For Hearts यूट्यूब चॅनलवरती खूप खूप स्वागत करते. आज आपण बोलणार आहोत की आपल्याला घरच्या घरी जर का व्यायाम करायचा असेल तर असे कुठले Health इक्विपमेंट्स आपल्याकडे असणं अत्यंत आवश्यक आहे आणि हे सिम्पल Health इक्विपमेंट्स तुम्ही ठेवले तर तुम्ही अगदी सहजपणे रोजची व्यायामाची सवय जी आहे ती तुमच्या रोजच्या रुटीनमध्ये घेऊन येऊ शकता. सो ह्या विषयाबद्दल तर मी सगळी माहिती सांगणार आहेच आहे, पण मला एक प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे. तुम्ही नेहमी तुमचा जो व्यायाम आहे तो कुठे करता? जिममध्ये, बागेमध्ये का घरीच करता का अजून कुठे झुंबा क्लासला जाऊन करतात? नेहमीच्या तुमच्या रुटीनमध्ये तुमची काय सवय आहे खालती कमेंटमध्ये नक्की लिहा. घरी व्यायाम करायचा असेल तर सगळ्यात पहिली गोष्ट आपल्याला हवी ती म्हणजे योगा मॅट. येस, आजच्या काळामध्ये युजली सगळ्या घरांमध्ये एक तरी योगा मॅट किंवा एक्सरसाइज मॅट पाहिलं जातं आणि हा योगा मॅट समोर बरोबर जिथे आपली व्यायाम करायची जागा आहे तिथे ठेवला तर आपल्याला एक मोटिवेशनसुद्धा मिळू शकतं. योगा मॅट युजली का महत्त्वाचं आहे मी तुम्हाला सांगते की आपण जेव्हा फ्लोअरवरती एक्सरसाइज करतो आपल्याला वाटतं की मी घरीच व्यायाम करणार आहे, कशाला कशा काही कुठल्या गोष्टीची गरज आहे, पण आपली फरशी किंवा जो फ्लोअर आहे तो स्लिपरी असू शकतो. आपण काही खालती नाही घातलं तर व्यायाम करताना पाय घसरून पडायची भीती असू शकते किंवा आपण जेव्हा बॅलन्सिंग एक्सरसाइजेस करतो नीट बॅलन्स होणार नाही ह्याची सुद्धा दाट शंका असू शकते. त्यामुळे हे धोके टाळायचे असतील तर तुम्ही योगा मॅट नियमितपणे वापरा आणि एक चांगल्या क्वालिटीचं योगा मॅट तुम्ही जर का तुमच्या घरी ठेवलं तर नक्कीच घरातले सगळेच मेंबर्स त्याच्यावरती इझिली व्यायाम करू शकतात. दुसरं महत्त्वाचं जे Health इक्विपमेंट तुमच्याकडे असलं पाहिजे ते म्हणजे डंबेल्स. किमान एक किलो, त्याच्यानंतर अडीच किंवा तीन किलो आणि पाच किलो ह्या वजनाचे डंबेल्स तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. जेव्हा आपण वेट ट्रेनिंग एक्सरसाइजेस करतो तेव्हा डंबेल्स हे आपल्याला अगदी इझिली वापरता येतात आणि वेट बेअरिंग एक्सरसाइज केल्यामुळे आपलं मसल मास वाढणं, स्ट्रेंथ वाढणं ह्याच्यामध्ये मदत होते. तुम्ही म्हणजे समजा सुरुवात करत असाल तर पाच किलोपर्यंत ठीक आहे डंबेल्स, त्याच्यानंतर मग अगदी तुम्ही खूप रेग्युलरली आहात, तुम्ही कॉन्फिडंट आहात, मग तुम्ही मे बी साडेसात किलो किंवा दहा किलोच्या डंबेल्सपर्यंत जाऊ शकता. पण किमान या दोन किंवा तीन डंबेल्सच्या सेटनी सुद्धा तुम्ही घरी एकदम आरामात तुमचा जो रोजचा वर्कआउट आहे, रोजचा एक्सरसाइज आहे तो तुम्ही नक्की करू शकता. मी जेव्हा या विषयावरती थोडासा रिसर्च केला की घरच्या घरी एक्सरसाइज करताना काय gadgets किंवा काय Health टूल्स आपल्याकडे असले पाहिजेत, त्याच्यात मला एक खूप सुंदर गोष्ट लक्षात आली, ती म्हणजे resistance band. I don't know तुमच्यापैकी किती जणांनी रेझिस्टन्स बँड पाहिले असतील, पण रेझिस्टन्स बँड म्हणजे असे कलरफुल वेगवेगळे मोठे बँड्स असतात आणि ज्याला घेऊन आपण व्यायाम करू शकतो. म्हणजे मी आता जसं म्हणलं की डंबेल्स घेऊन आपल्याला व्यायाम करायचा आहे तर तुम्हाला डंबेल्स वापरायचे नसतील किंवा बरेचदा आपण या बाहेरगावी जातो तेव्हा डंबेल्स कसे एवढे जड घेऊन जाणार आहे, तेव्हा आपल्याला रेझिस्टन्स बँडची खरी किंमत कळेल किंवा त्याचा आपण वापर करू शकतो. सो हे रेझिस्टन्स बँडसुद्धा आपल्या बॉडी वेटनुसार किंवा आपल्या ॲक्टिव्हिटीच्या लेवलनुसार येतात आणि ह्यांना आपण अगदी सुंदर प्रकारे आपल्या रोजच्या एक्सरसाइज रुटीनमध्ये इन्क्लूड करू शकतो. युजली तुम्ही ॲमेझॉनवरनं किंवा कुठल्याही फ्लिपकार्टसारख्या साईटवरनं हे बँड्स घेतले तर त्याबरोबर तुम्हाला एक मॅन्युअल मिळतं की हे बँड्स वापरून आपण कुठले कुठले एक्सरसाइजेस करू शकतो. जे काही वेट बेअरिंग एक्सरसाइजेस आपल्याला आपल्या ॲपसाठी, अपर बॉडीसाठी किंवा लोअर बॉडीसाठी करायचे असतील तर ते एक्सरसाइजेस आपल्याला डम्बेल्स किंवा रेझिस्टन्स बँड्स वापरून सुद्धा आरामात करता येतात. चौथी गोष्ट जी आपल्याला घरच्या घरी व्यायाम करताना आपल्याकडे असणं अत्यंत आवश्यक अत्यंत आवश्यक आहे ते म्हणजे शूज. चांगल्या क्वालिटीचे शूज असणं आवश्यक आहे आणि जरी तुम्ही इंडोर एक्सरसाइज करत असाल तरीसुद्धा मी असं ॲडवाईस करेन की शूज घालून केलं पाहिजे. जसं मी आता योगा मॅटच्या बाबतीत सांगितलं की आपण फक्त फ्लोअरवरती किंवा फरशीवरती व्यायाम करत असू तर पाय घसरायचा धोका असतो, बरोबर. तेच आपण जर का शूज घालून केलं तर आपल्या अँकलला, आपल्या पायाला सपोर्ट मिळतो आणि जेव्हा आपण एखादा वजन उचलतोय किंवा आपण स्ट्रेंथ ट्रेनिंग करतोय तर त्या सपोर्टमुळे पायाला एक म्हणजे बेसिकली ताकद मिळते, सपोर्ट मिळतो आणि कुठलीही इंजुरी होण्यापासून आपण वाचवू शकतो. त्यामुळे तुमचे इंडोर एक्सरसाइजचे जे शूज असतात ते तुम्ही वापरू शकता. बाहेरचे मातीतले शूज तुम्ही घरात नका वापरू, अगदी कम्प्लिटली ॲग्री. पण जे तुमचे ॲक्टिव्हिटीसाठीचे स्पेशल शूज आहेत ते सुद्धा घरी तुम्ही वापरणं अत्यंत आवश्यक आहे, कारण की आपल्याला इंजुरी किंवा व्यायाम केल्यानंतर होणाऱ्या ज्या दुखापती आहेत किंवा पाय दुखणं, इवन क्रॅम्प्स येतात बऱ्याच साऱ्या लोकांना, अशासारख्या गोष्टी अवॉइड करायच्या असतील तर त्यासाठी चांगल्या क्वालिटीचे शूज वापरणं व्यायाम करताना हे अत्यंत आवश्यक आहे. एक शेवटचा जो Health गॅजेट मी आज तुम्हाला इथे सांगू इच्छिते की घरच्या घरी व्यायाम करताना आपल्याकडे काय असणं आवश्यक आहे ते म्हणजे अँकल वेट्स. जसं आपण डंबेल्स आणि रेझिस्टन्स बँड म्हटलं तसंच अँकल वेट्स म्हणजे असं बेल्टसारखं, जसे आपले पायात बांधायचे घुंगरू असतात तसे अँकल वेट्स येतात आणि हे आपण पायाला बांधून अगदी आरामात व्यायाम करू शकतो. सो जसं आपण झोपून लेग रेजेस करायचे असतील किंवा तुम्ही जॉगिंगला किंवा रनिंगला जात असाल तर हे अँकल वेट्स वापरून केलं तर आपल्याला त्या व्यायामाचा दुपटीने फायदा होऊ शकतो. म्हणजेच काय, आपण भरपूर कॅलरीज बर्न करू शकतो, आपले पाय स्ट्रॉंग होऊ शकतात, अँकल स्ट्रॉंग होऊ शकतात, बरोबर. आणि आपल्या व्यायामाच्या रुटीनमध्ये आपण काहीतरी व्हरायटी ॲड करू शकतो. सो आज हे जे काही आपण सोपे सोपे Health gadgets बोललो, हे gadgets तुम्हाला इझिली ॲमेझॉनवरती मिळतील. खालती काही लिंक्ससुद्धा मी देत आहे, त्या लिंक्सवरती जाऊन सुद्धा तुम्ही तुमचे जे Health gadgets आहेत ते घेऊ शकता. आणि ह्याशिवाय तुम्ही कुठलं Health गॅजेट होम वर्कआउट करण्यासाठी वापरत असाल तर खालती कमेंटमध्ये नक्की लिहा. तुम्हाला अजून कुठल्या विषयावरती माझ्याकडनं व्हिडिओ जाणून घ्यायला आवडेल ते सुद्धा नक्की सुचवा. मी नक्की त्या विषयावरती अधिक माहिती घेऊन येईन. आपण परत भेटूया पुढच्या आठवड्यामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.